सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण कधी विचार केला आहे का, दूध, दही, मध, साखर आणि तूप या साध्या पदार्थांना देव अर्चनेतील पवित्र शक्ती का मानलं जातं? आज आपण जाणून घेणार आहोत पंचामृताचं अद्भुत महत्त्व आणि कसे हे पंचपदार्थ आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद, शांती, समृद्धी घेऊन येतात. चला सुरुवात करूया. पौराणिक महत्त्व आपण बघूयात. स्कंद पुराणामध्ये पंचामृताचा उपयोग देव अर्चनेत आणि शुद्धतेसाठी कसा करावा याचं वर्णन केलेलं आहे. त्याच्यानंतर पद्मपुराणामध्ये पंचामृत अर्पणाचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व सांगितलेलं आहे. अग्निपुराणामध्ये देव अर्चनेमध्ये विविध पदार्थाचा वापर आणि पंचामृताची पद्धत कशी करावी असं सांगितलेलं आहे. हे पंचामृत म्हणजे काय? पहिल्यांदा आपण पंचामृत म्हणजे काय याचा अर्थ बघूयात. पंचअमृत म्हणजे पाच पदार्थाचे पवित्र मिश्रण, दूध, दही, मध, साखर आणि तूप. ही सामुग्री देव अर्चनेत अर्पण करण्यासाठी वापरली जाते आणि प्रत्येक घटकाचे स्वतःचे असे विशेष महत्त्व आहे. दुधाचं महत्त्व काय, आपण आधी त्याचे हे बघूयात. पाच पदार्थाचं महत्त्व. दुधाचं काय की ताजं गाईचं दूध शुद्ध आणि उकळलेलं आपण पंचामृताला घेतो. दही कसं ताजं पाहिजे, स्वच्छ असतं, शुद्ध असतं. मध कसं शुद्ध मध. साखर पांढरी साखर किंवा पांढरी साखर. तूप कसं, तूपसुद्धा आपल्या पंचामृताला वापरायचं असलं तर गाईचं तूप आपण वापरायचं असतं, म्हशीचं तूप वापरत नसतात. पुराणामध्ये सांगितलेलं आहे की पंचामृताचा आपण साधा पंचामृत आपण देवार्चनेमध्ये वापर करताना आपण मंत्र म्हणायचा, ओम अमृताय विघ्ने दधी मधु तूप संहिताय धीमही तन्नो देवी प्रचोदयात. पंचामृत मनपूर्वक अर्पण करायचं. अर्पण करताना भक्तिभाव ठेवायचं, मन शुद्ध करायचं आणि अर्पणानंतर आपण हे झाल्यानंतर पंचामृताचा प्रसाद आपण सर्वजण घ्यायचा. पुराणामध्ये काय होते याचं पंचामृत आपण देव अर्चनेमध्ये कधी पंचामृतासाठी पंचामृत शिवाय देवार्चना कधी होतच नाही. आपण कधीही बघा पंचामृत आपण देवार्चनेमध्ये वापरतोच. त्याचे फायदे पण आहेत. आता कोणते कोणते फायदे आहेत की सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात होते. पाच पदार्थ हे काय होते, आपल्या मन, शरीर आणि आत्म्याला आपल्या ऊर्जा देतात. सगळ्यात महत्त्वाचा फायदा काय होतो की अध्यात्मानुसार देवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पंचामृत देवाला अत्यंत अर्पण करणं अत्यंत लाभदायक मानलेलं आहे. धार्मिक महत्त्व काय आहे की याच्यामध्ये विशेष असे महत्त्व सांगितलेले आहे पुराणामध्ये. मन शांत होते, भक्ताला बल मिळते आणि आध्यात्मिक उन्नती होते. पंचामृत पदार्थ फक्त पदार्थ नाही, तर एक शुद्धता, आशीर्वाद आणि आध्यात्मिक ऊर्जाचा संगम आहे. देव अर्चना करताना पंचामृत अर्पण केल्याशिवाय देवार्चना अपूर्ण मानली जाते. का मानली जाते? तर प्रत्येक पदार्थाचं विशेष असं महत्त्व आहे. काय दूध कसं शुद्धतेचं प्रतीक आहे, दह्यामध्ये काय शांतता, मधामध्ये काय सौभाग्य हे प्रतीक आहे. साखर गोडवा, तूप आणि ऊर्जा हे सगळे ह्याचे प्रतीक आहेत. त्याच्या शारीरिक फायदेसुद्धा होतात आपला. पंचामृत जर आपण काय फायदे होतात शरीराला की शरीरासाठी पोषणदायक असतात, त्यामुळे आपलं आरोग्य सुधारतं, रोग प्रतिकारशक्ती वाढते, स्टॅमिना वाढतो, ऊर्जा मिळते, मन आपलं शांत होतं, सकारात्मक विचार होतात, आपल्याला मनोकामना पूर्ण होण्यास सुद्धा मदत करतं. एवढं पंचामृताचं महत्त्व आहे. आणि पूजा अर्चना करताना कसं मन स्थिर राहतं, ध्यान अधिक गाढ होते, म्हणजे मेडिटेशनसुद्धा होतं. आणि पंचामृत जर आपण देवाला अर्पण केले तर आपले पाप धुतले जातात, भक्ती आपली अधिक प्रभावी बनते आणि ही देव अर्चना आपली अपूर्ण राहत नाही, देव अर्चना पूर्ण होते. घरात आपण पंचामृत अर्पण देवाला अर्पण केल्यामुळे वातावरण पवित्र राहतं, नकारात्मक शक्ती दूर होतात, घरामध्ये शांती, प्रेम, सौख्य वाढते. पंचामृत देवाला अर्पण केल्यामुळे मन, शरीर आणि आत्मा संतुलित राहतो. आणि दररोज जर आपण देवाला अर्पण केले तर आपल्या भक्ती वाढ होते, जीवनात आध्यात्मिक उन्नती होते. आणि मला अजून एक सांगायचं वाटतं की अमृत म्हणजे काय, संस्कृत शब्द म्हणजे काय, संस्कृत शब्द अमृत, अमृत म्हणजे काय, अमरत्व देणारी पवित्र द्रव्य आणि जीवन, जीवन असत. पुराणानुसार काय होते, अमृत हे देवतेला प्यायला मिळालेले पवित्र आणि दिव्य द्रव्य आहे, जे जीवनाला संपूर्णता, शक्ती आणि आध्यात्मिक उन्नती देते. पंचामृत, पंचामृताचा अर्थ काय, तर पंच म्हणजे पाच पदार्थ, अमृत म्हणजे अमृता समान, म्हणजे पाचही पदार्थ अमृता समान आहेत. म्हणजे हे दूध, दही, मध, साखर, तूप याचा समावेश म्हणजेच हे अमृता समान आहेत. या पदार्थांना पण पाच पदार्थांना अमृता समान शक्ती असलेले मानले गेले आहेत आपल्या अध्यात्मामध्ये. आपल्या संस्कृतीच्या अशाच सुंदर गोष्टी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पंचामृत फक्त पदार्थ नाही, तर एक शुद्धता, आशीर्वाद आणि आध्यात्मिक ऊर्जा याचा संगम, पवित्र संगम आहे.